सांगलीत हॉटेल कामगाराचा खून. सांगलीच्या सावंत प्लॉट परिसरात किरकोळ वादातून हॉटेल कामगार शैलेश कृष्णा राऊत राहणार सावंत प्लॉट SANGLI या हॉटेल कामगाराचा रात्री खून करण्यात आला आहे. गुरुवारी रात्रीच्या सुमारास खुनाचा प्रकार घडला. शैलेशचा खून करणारे दोघे संशयितांसह एका बालकास एल सी बी कडून ताब्यात घेतलेला आहे आणि एका हॉटेलमध्ये मयत शैलेश याच्याशी हल्लेखोरांचा वाद झाला होता. या वादानंतर संशयित त्याला हॉटेलमधून संशयितांनी बोलवून घेतलं आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या मागे असणाऱ्या मराठा सेवा संघ शेजारी अंधाऱ्या जागी नेलं. या ठिकाणी संशयितांनी मयत शैलेश याच्यावर हल्ला केला. त्यानंतर शैलेश पळत बाहेर मुख्य रस्त्यावर आल्याची माहिती आहे. मुख्य रस्त्यावर त्याचा पाठलाग करत संशयितांनी त्याच्यावर चाकूच्या साहाय्यानं छातीवर आणि कमरेजवळ दोन वर्मी घाव घातले. यामुळे जास्त रक्तस्राव झाल्यामुळे शैलेश राऊत हा गंभीर जखमी झाला. त्यानंतर हल्लेखोरांनी तेथून पलायन केले. काही वेळाने तिथून जाणाऱ्या नागरिकांना ही घटना कळाल्यानंतर त्यांनी शैलेश राऊत या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र तो मयत झाल्याचे सिव्हिल हॉस्पिटलकडून प्रशासनाकडून सांगण्यात आले आणि घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि विश्रामबाग पोलीस यांच्या पथकाने तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. तसेच संशयितांचा शोध सुरू केला. संशयितांचा सुगावा लागताच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने तिघा संशयितांना ताब्यात घेत विश्रामबाग पोलिसांच्या स्वाधीन केला आहे. त्यामध्ये एक अल्पवयीन बालकाचा समावेश आहे. अधिक तपास विश्रामबाग पोलीस करत आहेत. दरम्यान आज सकाळी विश्रामबाग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी प्रवीण कुमार कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Chetan Mane, P S I Satej Karvekar यांच्यासह फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी पंचनामा केला आहे.
काल दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी रात्री अ, स- साडेआठ ते सव्वा नऊच्या आसपास या ठिकाणी अ,
शैलेश राऊत.
शैलेश शैलेश राऊत या मुलाला कोणीतरी चाकून बोकसून बोकसून इथे जखमी अवस्थेत टाकून गेलेलं आहे अशा पद्धतीचा एक कॉल आला होता. त्या कॉल आला त्यावेळेस आपण तात्काळ या ठिकाणी आलो. आल्यानंतर एकशे आठ ॲम्ब्युलन्सला कॉल करून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं. त्यानंतर अ, त्याचा इन्क्वेस्ट वगैरे केला आणि प्लस त्याच्या नातेवाईक म्हणजे त्यांचे मेहुणे जे आहेत संग्राम चंद्रकांत चव्हाण यांची त्यामध्ये फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल केल्यानंतर तीन संशयित आरोपी असल्याचं आपल्याला निष्पन्न झालं आणि तीन संशयित आरोपी यांना आपण मन एल सी बी टीम यांच्या मतीनं ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई केलेलं आहे. अ, यामध्ये अजून कुठल्या कारणास्तव एक प्रकार घडलेला आहे ते अजून तपास चालू आहे. तपासांती आपल्याला कळून ताब्यात घेतलेलं आहे.
अ, आरोपी संश काय बॅकग्राऊंड काय या आरोप म्हणजे मैताचं?
अ, मैताचं बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड म्हणजे तो एका हॉटेलमध्ये वेटर आहे.
हां.
वेटर आहे अ, तर त्याचा आणि एकाचा किरकोळ वाद झाले होते. त्या वादावरनं त्यांनी त्याला समज देण्यासाठी तीन मुलांना घेऊन गेले होते आणि परत त्याला समज देऊन झाल्यानंतर हे तिघे एकत्र आले होते, चौघे एकत्र आले होते आणि चौघे एकत्र आल्यानंतर या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Vishrambag.